सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. सुवर्णा गावडे रेसिपी या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. आज आपण बनवणार आहोत शिरवाळे. त्याच्यासाठी आपण ह्या तांदळाचा पीठ मळून त्याचे मुठियाळ करून घेतलेत. आता हे आपण चुलीवर पाणी ठेवला गरम करीत. लाईट नाही आहे त्याच्यामुळे काळोखात इतक्या दिसणार नाही, समजून घ्या. आता ह्या पाणी गरम झालेला उकळलेला, उकळल्यानंतरच आपण हे तांदळाचे मुठियाळ केलेले पाण्यात सोडायचे आहोत. पाणी गरम असता, जरा हळू सोडायचे. हे बघा, सगळे आपण उकळलेल्या पाण्यात हे मुठियाळ सोडून घ्यायचे आहोत. आणि त्याच्यावर आता हे आपण ताट ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातले. आणि हे बघा, शिजल्यावर बरोबर वरती येतात ते, मग आपणाक बरोबर समजतात ते शिजलेत ते. आता आपण हे बघा काढून घेतलो बाहेर. पहिल्यांदा आपण शिरवळ हे लाकडाचा भांडा असायचा त्याच्यात करायचो, आता काय ते भेटत नाही. आता हे बघा, असे आपण शेव वगैरे बनवतो, चकली त्या भांड्यातच करतो. तर मुठियाळ ह्या उकडलेला आपण काढून घेतला. बघा वाफ निघता कशी त्या मुठियाळ्यातनं, त्या भांड्यात काढून घेतला आपण. गावी पहिल्यांदा होळीक वगैरे शिरवाळेच बनवायचे, ट्रेडिशनल आहे ही रेसिपी. इकडे पुरणपोळ्या वगैरे बनवतात, पण गावी होळी वगैरे असली की शिरवाळेच बनवायची. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या ह्या कमेंट्समध्ये माका नक्की सांगा. आता ह्या भांड्यामध्ये आपण हे टाकूया मुठिया शिजलेला आहे. शिजल्यावर आपणाक ह्या बरोबर कळता, उकळलेल्या पाण्यात टाकला की ते उकळल्यावर बरोबर वरती येतात ते. मग असं भांड्यामध्ये टाकायचं आपण आणि काढून घ्यायचे. भांडा या तापता, तुम्ही जेव्हा कराल तेव्हा कपडा नक्की पकडा एका साईडीन, हात भाजतात, लाल लाल होतात बोटा सगळी. हे बघा, खाऊक मस्त लागतं ते. ह्याच्याबरोबर खोबऱ्याचो रस करतात. खोबऱ्यामध्ये थोडंसं ओला नारळ घेतात, त्याच्यामध्ये वेलची टाकतात 2, गूळ घालतात आणि मिक्सरला लावतात आणि त्याचो रस ह्याच्याबरोबर खातात, अप्रतिम लागता. हे बघा आता मस्तपैकी शिरवाळे आपले होतात. भांडा गरम झालेला हा, त्याच्यामुळे हाताक जरा चटके लागतात. वाफ बघा कशी निघता आतमधून ती.
एका टायमाक एकच मुटयाळ्याचे येतात त्याच्यात, भांडा छोटा आहे ना. आता परत दुसरा मुटयाळा टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा, केळीच्या पानावर काढायचे, वाफ असते. हे बघा, वाफ निघता बघा कशी त्याच्यातनं.
गरम गरम झाले मग बचे का?
तुम्ही हे कशाबरोबर खातात हे मग कमेंट्समध्ये नक्की सांगा. गावाकडे हे खोबऱ्याच्या रसामधूनच खातात. सांगितलंय तसं गूळ खोबरा मिक्सरला लावतात. पहिल्यांदा फातरीवर वाटायचे त्याका वरवंट्यावर, आता मिक्सरमध्येच फिरवून घेतात आणि त्याच्या रसाबरोबर खातात हे शिरवाळे. एक नंबर लागतात. आम्ही लहान असताना आमची आजी होळीला करायची हे सगळं. हे बघा, एक नंबर. गावी पाऊस लागा होतो भरपूर, त्याच्यामुळे लाईट नव्हती. 2-2 दिवस लाईट नसता इकडे, त्याच्यामुळे थोडं काळोख हा स्पष्ट दिसणार नाही, समजून घ्या तुम्ही. वाफ बघा कशी निघता ती. बाहेर भरपूर पाऊस लागता. हे बघा, आज लाईट नव्हती त्याच्यामुळे आम्ही वरवंट्यावरच खोबरा बिबरा वाटला सगळा आणि रस बनवलो. हे बघा, भांडा गरम झालेला हा, त्याच्यामुळे हाताक चटके लागाक लागले. गावी केळीच्या पानावर जेवायची मजाच वेगळी असता. काही प्रोग्राम वगैरे असलो का गावी काय सगळ्यांच्या दारात केळी असतातच, त्याच्यामुळे पाना का विकत आणूची लागत नाही. बघा, भांडा गरम झाला त्याच्यामुळे हाताक लागतात चटके, त्याच्यामुळे वाकडे तिकडे झाले, जरा समजून घ्या. जेव्हा खाऊची वेळ येता तेव्हा ह्या सगळ्याचो विसर पडता. आता हाताक चटके लागतात आपल्या करताना. वाफ पण बघा कशी मस्त निघता. कसे वाटले तुमका कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे आपले बनवून तयार झालेत. लाईट नाही हा, त्याच्यामुळे जरा काळोख दिसता, समजून घ्या. हे बघा, आपले शिरवाळे तयार झालेत. तुमच्याकडे एका काय बोलतात नक्की सांगा माका.